आपलं चॅनल, आपला आवाज, KTV news Ratnagiri, Konkan, Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri.
आश्वासन देऊनही वीज बिल माफ करण्यास नकार देणाऱ्या महाविकास आघाडी शासनातील ऊर्जा मंत्र्यांना यापुढे कुठेही फिरू देणार नाही, असा इशारा मनसेचे कोकण विभागीय संघटक वैभव खेडेकर यांनी दिला आहे.
त्यानंतर ऊर्जा मंत्री म्हटले होते की आम्ही तुम्हाला 100 युनिट पर्यंत सवलत देऊ, पण तसं न करता ॲव्हरेज बिलं दिली आणि अव्वाच्या सव्वा बिलं आपल्या त्या लोकांना आली. आज अशी परिस्थिती आहे की लोक पैसे भरू शकत नाहीत. त्या ठिकाणी ऊर्जा मंत्री नितीन राऊत म्हणतात की हे सगळे तुम्हाला भरावं लागेल आणि ह्यांची ही दादागिरी झाली. गेल्या वर्षभर यांनी ह्या ठिकाणी कुठल्याही चांगल्या पद्धतीचं धोरणात्मक काम केलं नाही. सर्व स्तरावरती अपयशी ठरलेलं सरकार हे बिघाडी सरकार आहे. यांचा आपसामध्ये मेळ नाही. यांना वीज बिल माफी केल्यानंतर त्याचं श्रेय कोणाला जाईल असं यांना वाटतं. आणि मग मला श्रेय जाईल, राष्ट्रवादी जाईल की काँग्रेसला जाईल, यामुळे हे वीज बिल माफ करत नाहीत. यांना जनतेशी नाही, यांची नाडी जुळले नाही, यांना फक्त याचं क्रेडिट आणि श्रेय घ्यायचं आहे. मला यांना हात जोडून विनंती आहे, या सरकारला यांना विनंती आहे की तुम्ही हे वीज बिल माफ करावं, वीज बिल माफ करावं, अन्यथा गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे, इथल्या जनतेशी आहे. तुम्हाला इथल्या मंत्री महोदयांना, इथल्या ऊर्जा मंत्र्यांना या जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असा आदेश सन्मान्य राजसाहेबांना देणार आहेत. याच्या पुढचं आंदोलन हे उग्र असेल.
वीज बिल माफ न करणाऱ्या शासनाच्या विरोधात रत्नागिरी जिल्हा मनसेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून शासनाविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या.
बापाची, वीज माफियांच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, कोण म्हणतं देत नाही. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा बिल माफी सन्माननीय राजसाहेब ठाकरे.
याप्रसंगी मनसेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी वीज बिल माफ न करणाऱ्या शासनाच्या नावाने शिमगा केला.
बिल माफियांच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, कोण म्हणतं देत नाही. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा बिल माफी सन्माननीय राजसाहेब ठाकरे.
वैभव खेडेकर, जितेंद्र चव्हाण आदी नेत्यांनी जिल्हाधिकारी लक्ष्मीनारायण मिश्रा यांची भेट घेत त्यांच्याबरोबर चर्चा केली.
एक मिनिट, इकडे बघा जरा. Okay sir.
अशी आमची विनंती आहे.
कसं आहे, आता या लॉकडाऊनवर सातत्याने लोकांच्या घरी जाते आणि वीज बिल कटिंग करणे, कापणे अशा पद्धतीचं काम चालू आहे. तर तुम्ही तुमच्या स्तरावरती इन्स्ट्रक्शन द्या त्यांना किंवा परिस्थिती अशी आहे, रोजगार गेलेले आहेत, जोपर्यंत राज्य शासन ठोस काही निर्णय घेत नाही तोपर्यंत तुम्ही कारवाई करू नका, काही कटिंग करणं.
महाराष्ट्रातील आघाडी सरकार सर्वच क्षेत्रात अपयशी ठरल्याने जनतेला जागृत करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. परंतु यापुढे वीज बिल माफी संदर्भात उग्र आंदोलन केले जाईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष जितेंद्र चव्हाण यांनी दिला आहे.
गेली 6 महिने अनेक प्रकारची आंदोलनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून झाली. आम्ही प्रत्येक वेळेला त्यांच्याकडे विनंती केली की कुठेतरी 4 ते 5 महिन्यामध्ये सरसकट वीज बिल माफी देऊन इथल्या जनतेला तुम्ही दिलासा दिला पाहिजे. अनेक प्रकारचे आंदोलन झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातल्या आंदोलनाचा दखल आदरणीय राजसाहेबांनी घेऊन राज्यपालांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. राज्यपालांच्या सांगण्याप्रमाणे सन्माननीय नेते पवारसाहेब यांच्याशी चर्चा केली आणि अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचं ठोस निर्णय न घेता संबंधित आघाडी सरकारचे ऊर्जा मंत्री सांगतात की ज्याप्रमाणे सामान्य नागरिक हा वीज ग्राहक आहे, त्याचप्रमाणे हा कंपन्या देखील वीज ग्राहक आहे, त्यामुळे तुम्हाला द्यावंच लागेल. यापूर्वी सांगत होते की दिवाळीपूर्वी आम्ही तुम्हाला गोड भेट देऊ, पण ती देता आलेली नाहीये, कारण की हे तिघाडी सरकार प्रत्येक टप्प्यावर अपयशी ठरलेलं आहे. आणि आज त्यांना जागृत करण्याचा, जे निद्रिस्त सरकार आहे राज्य सरकार, त्यांना जागृत करण्यासाठी आजचा हा सनदशीर मार्गाचा मोर्चा आहे. भविष्यात जर हे सरकारचे डोळे उघडले नाहीत तर यापेक्षाही उग्र आंदोलनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आदरणीय राजसाहेबांच्या आदेशानं होतील.
आपलं चॅनल, आपला आवाज, KTVNews Ratnagiri, Konkan, Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri.